गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय, कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती.
नाही ना?
हो सरपंच साहेब, सरपंच, नमस्ते नमस्ते.
जय भीम, जय भीम, जय भीम. या अण्णा, या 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 या.
जय भीम, जय भीम, जय भीम. तुम्ही कुठे चौकात भेटलो, शोधत शोधत आलो तिकडून इकडे.
बर, बर.
म्हणलं भेटलं इथं आणि नेमकी दोघं जोडं इथे भेटली.
वा, वा.
हुशार का जय भीम, चांगलं काम चाललंय बरं का साहेब. हा हा, लय आवडते बघा. आणि आता जयंतीचा कार्यक्रम पण जोरात चाललाय म्हणून. हा एवढा भारी जयंतीचा कार्यक्रम चाललाय ना, काय विचारू नका. पण साहेब एक बघा, तुमच्याकडे बघताना लयच बरं वाटते.
का वाटणार?
कामाची माणसं भेटते चौकामध्ये, भेटले की माणूस जय भीम म्हणल्याच्या पुढे जात नाही. आणि आता ही 132वी जयंती झाली ना, येड लागले सगळ्या गाड्या वस्ती, निसता निसता झेंड्यावर झेंडा, जिकडे बघणार तिकडे निळाच निळा.
खमके जयंती, खमके यंदा.
काय सांगायचं. आणि तुमचं बी अभिनंदन, लय शिवशोभा गावामध्ये, आम्हाला लय आवडलं. आमची सगळी टीम आहे ना, ह्या माईला एवढी खुश आहे. तुम्ही चौका म्हणा, आता मग शोधत शोधत चौकात आलो.
खमक्या जयंती झाली पाहिजे.
तुम्ही कुठे गेलता वरती?
वरती गेलतो जरा.
काय वर्गणीच कुठपर्यंत आले?
चालय, जोरात चाललंय.
वाद घाल ना बरं का, चांगलं काम करायचं. जयंती बाबासाहेबांचे, वाद घालायचा नाही.
आपल्या सर्वांच्या बापाची जयंती आहे.
बस बस बस, सगळ्यात
अण्णा, पण मला काय वाटतंय, यंदाची जयंती आपण आहे ना सगळ्या गावातल्या लोकांना, सगळ्या लोकांना एकत्र घेऊन जमा करून सगळ्यांच्या ह्याने करू. तुमचं काय म्हणणं आहे?
सरपंच, सरपंच, आम्ही सहमत आहे घेऊ.
सहमत आहे आम्ही.
सर्व जाती धर्माला एकत्र घेतलं तर चांगलंच आहे ना.
सरपंच म्हणतात ना ते अगदी बरोबर.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
जाती धर्माला घेऊन आपण
एकत्र येऊन आपण मीटिंग घेऊया, करून टाकू.
चालेल. ते इस्लाम भाई को माहिती बोला. अरे उसको द्या ना उसको, इस्लाम भाई को द्या. हा?
सरपंच, जय जिजाऊ, जय शिवराय.
हो सरपंच, जय
जय शिवराय,
जय भीम, जय भीम, जय भीम, जय
महाराष्ट्र, जय भीम.
जय महाराष्ट्र.
भीम, जय भीम.
काय गडबड आहे आज सकाळ सकाळ सगळे
काय भाऊ?
चर्चा चालली सर्वांची.
जमल्यात?
भाऊ, काय झालं माहिती आहे का की आता जयंती, बाबासाहेबांची जयंती आली.
भाऊ,
हा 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 तुमची जयंती आली नाही का?
अरे सगळी तुमची बी आहे की हो, तसं का म्हणता हो? सगळ्यांची जयंती आहे, बाबासाहेब तर आमचेच आहे का?
अहो, काय सांगायचं आपल्या गावचे तर हा?
काय बरं?
एकत्र जयंती होतच नाही व्यवस्थित दरवर्षी.
नाही नाही, तिथं व्हायला पाहिजे ना.
मग त्यासाठी आपण सर्वांनी काहीतरी करायला पाहिजे ना.
सरपंचांनी प्रस्ताव मांडलाय की सर्व धर्माला घेऊन एकत्र जयंती साजरी करायची.
नक्कीच चांगला विचार सर. सरपंच, तुम्हाला काय वाटतं, काय तुमच्या डोक्यात काय कल्पना, काय झालं पाहिजे?
म्हणजे सरपंच,
यंदाची जयंती आपण नाचून नाही तर वाचून साजरी करूया.
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर,
आपले बाबासाहेब सगळ्या समाजाचे होते. सगळ्या बाबासाहेबांचे विचार आपण सगळ्या गावामध्ये सगळ्या लोकांपर्यंत कसे पोचतील ते आपण ह्या जयंतीच्या दिवशी बघावं असं मला वाटतं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
सरपंच, बरोबर आहे तुमचं, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
सरपंच तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण बघा इथं मेंबर आहेत आज इथं उपस्थितीत. गेल्या वर्षी मेंबरने प्रयत्न केला होता सगळ्यांनी एकत्र यायचा. मेंबरने काय, मेंबर खरं का खोटे?
केला होता ना, केला होता.
मागच्या वर्षी पण तरी एकत्र आले नाही.
तरी एकत्र आले नाही कुणी.
निस्ती मिरवणूक काढायची आणि झाली बाबासाहेबांची जयंती, असं चालेल का?
असं नाही झालं पाहिजे सरपंच.
नाही, मग आपण असं करूया.
मेंबरला विचारा ना, होतात का एकत्र? काय मेंबर बरोबर आहे का नाही? गेल्या वर्षी तुम्ही किती प्रयत्न केला बरं?
बरोबर आहे, मी प्रयत्न केला पण नाही सक्सेस झाला माझा.
नाही नाही, पण कसा सक्सेस होत नाही आपण या वर्षी बघू ना. भाऊ, आपण सगळ्या गावातल्या सगळ्या लोकांना, बहुजनांना एकत्र बोलू. अण्णा, एक मीटिंग बोलवा, सगळ्यांना गावागावात घराघरात घरात जाऊन सांगा की बाबा उद्याच्याला संध्याकाळी आपल्याला एकत्र नियोजनासाठी जयंतीच्या बसायचंय.
बरोबर,
एकत्र मिळून सगळ्यांनी यावेळेस आपल्याला जयंती करायची.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
सरपंच बरोबर आहे तुम्ही म्हणता, तुमच्या विचाराला आमचं सगळ्यांची मान्यता आहे, पण आपण मीटिंग घेणार आहे, नक्की आपल्याला बाबासाहेबांची जयंती कशी साजरी करायची, तुमच्या डोक्यात काय प्लॅन आहे, तुम्हाला काय वाटतं की आपल्याला काय केलं पाहिजे आणि गाव एकत्र कसं आलं पाहिजे, याबाबत काय तुमच्या डोक्यात आहे का कल्पना?
यंदाची जयंती ही बाबासाहेबांच्या विचारांचीच झाली पाहिजे, अतिशय साधेपणाने
वा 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 वा.
वा, छान छान.
झाली पाहिजे.
आम्ही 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 पण आम्ही त्या अगदी बरोबर, अगदी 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 बरोबर,
आपण सगळे सामाजिक उपक्रम राबवूयात, सगळ्या स्पर्धा आपण भरवूयात.
वक्ता पण आला पाहिजे, प्रबोधन झालं पाहिजे.
बाबासाहेबांचे जसे प्रबोधन झाले पाहिजे, समाजाचं काहीतरी समाजाला बाबासाहेबांचे विचार आचार गेले पाहिजे समाजापर्यंत.
सरपंच, बरोबर आहे
अगदी
बरोबर आहे का नाही?
तुमचं म्हणणं, अगदी आम्हाला पटतंय.
बरोबर, अगदी बरोबर, बरोबर,
अशोकराव, मागच्या वेळेस संविधानाचा कार्यक्रम घेतला होता तुम्ही, त्यावेळेस संविधान वाचनाची स्पर्धा बिर्धा ठेवूयात, म्हणजे मुलांच्या अनेक लोकांना पण संविधानाबद्दल माहिती पडेल.
हो, घेतलं.
बरोबर आहे,
ठेव ना, ठेव. आपण संविधान वाचनाच्या स्पर्धा पण ठेवू आणि प्रबोधन पण ठेवू आणि चांगल्या पद्धतीची जयंती थाटात एकदम ठसकेबाज करू.
अगदी बरोबर. ओके ओके, ठीक आहे, बरोबर बरोबर. भाई नमस्ते.
भाई नमस्ते नमस्ते. भाई, अच्छा हो गया तुम आ गए. अभी हम सब जन का अभी ठहरेला है, सब गांव वालों को सब इकट्ठा करने का, एक मीटिंग लेने का. बाबा साहब का जयंती आया है, सब जब हम मिलके धूमधाम से मनाएंगे इस साल बाबा साहब की जयंती.
सब मिलके मनाएंगे.
बराबर बराबर, सब मिलके सब करेंगे. नहीं, जात पात कुछ नहीं, सब सब छोड़ देने का और साथ साथ बाबा साहब की जयंती. बाबा साहब ने क्या जात के लिए काम किया नहीं, बराबर ना? सब जाति धर्म के लिए काम किया. इसलिए बाबा साहब की जयंती गांव में, पूरे गांव में एक ही होने चाहिए और सब साथ मिलके करेंगे. ऐसा ऐसा सरपंच साहब भी बोल रहे हैं. हाँ? करेंगे, करेंगे. अच्छा.
हो, नमस्कार नमस्कार.
हो, नमस्ते नमस्ते.
काय आज सगळे एकत्र, काय भानगड?
अहो, आता बाबासाहेबांची जयंतीसाठी सगळे म्हणले, सरपंचांनी प्रस्ताव मांडलाय, सर्व धर्म समभाव एकत्र येऊन आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करायची असं ठरलेलं आहे. बरं झालं तुम्ही वेळ आला. तुम्हाला काय वाटतं बाबतीत?
बरं झालं पत्रकार पण आले ना.
हा ना, तेच म्हटलं ना.
तेच म्हटलं, एवढी गर्दी दिसते, मला वाटलं काहीतरी शिस्त आहे का काय म्हणून आपला.
बर का, बर का पत्रकार, तुमच्याकडनं एक अपेक्षा आहे की यावर्षी सरपंचांनी आणि सगळ्यांनी मिळून एक खूप मोठा चांगला प्रस्ताव दिला की बाबासाहेबांची जयंती ही विचारांची साजरी करायची आपल्याला, असं या ठिकाणी ठरलेलं आहे.
नाही, नाही.
तर सगळ्या पत्रकारांना एकत्र येऊन तुम्ही सुद्धा आम्हाला साथ द्यावी असं आम्हाला वाटतंय.
नक्कीच नक्कीच नक्कीच. उलट अशा चांगल्या कामाला आम्ही जरूर प्रसिद्धी देऊ आणि हे चांगलं काम घडतंय. सर्व धर्म समभाव एकत्र येऊन आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करतो, याच्यासारखा मोठा विषय कुठला असतो?
कुठलाच असू दे, अगदी बरोबर.
काय सरपंच, ठरलं का मग?
ठरलं ठरलं.
चला.
Okay okay.
Okay.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा.
भीमसूत महान, ठेवू नका रे ते गहान. कैक धर्म जगती असता, बुद्ध धम्म हाची महान. जय भीमसूत महान, ठेवू नका रे ते गहान. जय भीमसूत महान, ठेवू नका रे ते गहान. कैक धर्म जगती असता, बुद्ध धम्म हाची महान. कैक धर्म जगती असता, बुद्ध धम्म हाची महान. शांती सागराची लाट, बहुजनांची ती पहाट, सुखी जीवनाची वाट, मार्गतया सुमनी दाट.
शांती सागराची लाट, बहुजनांची ती पहाट, सुखी जीवनाची वाट, मार्ग तया सुमणी दाट. नको होऊ तू अजान, नको होऊ तू अजान, सुधा करून घे प्राशन. कैक धर्म जगती असता, बुद्ध धम्म हाची महान. कैक धर्म जगती.
तुझ्या आईला आली वाटतं मालकीन. जीवाला कसलाच आराम नाही.
राम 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 भाऊ.
राम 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 राम.
काय का तुझ्या आयुष्याला ते कामच पुरलेलं आहे बघ सारखं.
काय करायचं?
काय मालकीन पैसे आणि नाही तुझी.
करायला लागतंय.
मालकीनला का काय तुला सुट्टी द्याय ना?
मग काय करायचं?
अरे का जरा बस, लय प्रामाणिकपणा पण नको दाखवू.
बरं या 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 सावलीला या. मग काय चाललंय?
काय नाही, एकदम निवांत. गावात जयंतीचा नुसता तू मग चाललाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
मला बी जायचंय जयंतीला, पण आमची मालकीन बाई येत्यात, त्यांच्याकडे मला पैसे घ्यायचे आहेत, काय पोरांना आणि बायकोला साडी घ्यायची, त्याच्यामुळे मी थांबलो. झेंडा घ्यायचा आहे घरावर लावायला, त्यासाठी मी थांबलो. मालकीन आली की जायचं, पैसे घेतले घ्यायचं आणि आपलं निघायचं. बाई आली वाटल्या मळ्यात, पण अजून काही दिसत नाही. आली की आपलं पैसे घ्यायचं आणि निघायचं.
काय?
भीमाच्या पोरानो सोसाट वाऱ्यानो, भीमाच्या पोरानो सोसाट वाऱ्यानो, खरा तो धम्म बोध हा हो भीमरायाचा, खरा तो धम्म बोध हा हो भीमरायाचा. भीमाने शिकविले आम्हाला धडे ते सन्मानाचे, भीमाने शिकविले आम्हाला धडे ते सन्मानाचे. गावाच्या कोसा बाहेर मान आणि सन्मान ते, जातीच्या खोडाला जाळून उड्याला, जातीच्या खोडाला जाळून उड्याला, घडव माणूस तू नवया मार्ग युगाला, घडव माणूस तू नवया मार्ग युगाला. झाला रोटी व्यवहार आज मानवता अनमानाचा, झाला रोटी व्यवहार आज मानवता अनमानाचा. बाबा बेटी व्यवहार हा बंधू भाव समतेचा, खोडून रूढीला जुन्या त्या पिढीला, खोडून रूढीला जुन्या त्या पिढीला, पदल घालून घाव सांगा कलयुगाला,
बदल घालून घाव सांगा कलयुगाला. केले दिसते आज जुनेही, खपली सारी गुलामी. गेले दिसते आज जुनेही, खपली सारी गुलामी. सुधा सांगे भीमबा, केली आज सलामी. निळ्याच्या झेंड्याला लावून दांड्याला, निळ्या त्या झेंड्याला लावून दांड्याला, करून जय जयकार माझ्या भीमरायाचा, करून जय जयकार माझ्या भीमरायाचा. भीमाच्या पोरानं सोसाट वाऱ्यानं, भीमाच्या पोरानं सोसाट वाऱ्यानं, खरा तो धम्म बोध हा हो भीमरायाचा, खरा तो धम्म बोध हा हो भीमरायाचा.
अंधार वार झाला, आता दिवा पाहिजे.